नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन आपलं मतदान कार्ड कसं डाउनलोड करायचं याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जर तुमचं मतदान कार्ड हरवलं असेल आणि तुम्हाला जर आपलं मतदान कार्ड डाउनलोड करायचं असेल किंवा कोणत्याही कारणास्तव तुम्हाला आपलं ऑनलाईन मतदान कार्ड जर डाउनलोड करायचं असेल तर ते आपल्या मोबाईलवरून फक्त आता तुम्ही एका मिनिटामध्ये डाउनलोड करू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन मतदान कार्ड डाउनलोड कसं करायचं याबाबतची संपूर्ण स्टेप बाय स्टेप सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करायचा आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे टाईप करायचं आहे वोटर हेल्पलाईन, असं टाईप करा आणि सर्च करा. हे सर्च केल्यानंतर बघा, मी इथे स्क्रीनवर हायलाईट करत आहे अशा प्रकारचा सिम्बॉल आणि वोटर हेल्पलाईन अशा प्रकारचं ॲप्लिकेशन येत आहे. हेच ॲप आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. आता हे ॲप मी ऑलरेडी इन्स्टॉल केलं आहे, त्यामुळे इथं ओपनचा ऑप्शन येत आहे. तुमचंही ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करण्याचा तुम्हाला इथं ऑप्शन आलेला दिसेल. तर ॲप इन्स्टॉल झाल्यावर ओपन या बटनवर क्लिक करून आपल्याला ॲप आपल्या मोबाईलमध्ये ओपन करायचा आहे. ॲप ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि त्यानंतर मेन पेज आल्यानंतर आपल्याला इथे भरपूर साऱ्या सर्व्हिसेस इथे पाहायला मिळतील. Voter registration, voter service, download e EPIC असे आपल्याला संपूर्ण इथे सर्व्हिसेस पाहायला मिळत आहेत. तर यातून आपल्याला आपलं मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड ई इपिक असा तिसरा ऑप्शन दिसत आहे. मी इथे हायलाईट करत आहे. या तिसऱ्या ऑप्शनवर डाउनलोड ई इपिक या तिसऱ्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपलं मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथं लॉग इन करणं गरजेचं आहे. आता तुम्ही जर पहिल्यांदाच या ॲपवर आला असेल तर तुम्हाला लॉग इन करण्याआधी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच तुम्ही लॉग इन करू शकता. तर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि इथे लॉग इनची विंडो ओपन झाली असेल आणि तुमच्याकडे तुमचा पासवर्ड नसेल तर सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करून पासवर्ड तुम्हाला जनरेट करायचा आहे. तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी इथे बघा लॉग इनचं पेज जे ओपन झालेलं आहे इथे मी हायलाईट करताय न्यू युजर अशी एक लिंक दिसत आहे. या न्यू युजरवर क्लिक करा. न्यू युजरवर क्लिक केल्यानंतर तुमची रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू होईल. तर सर्वप्रथम इथे मोबाईल नंबर टाकून सेंड OTP या रकान्यावर क्लिक करायचा आहे. आलेला OTP व्यवस्थित बघून टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. मग तुमचं रजिस्ट्रेशन होईल. तुम्ही दिलेला पासवर्ड फक्त व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इनच्या विंडोवर यायचं आहे. आता तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, तुमच्याकडे पासवर्ड आहे. मी ऑलरेडी या ॲप्लिकेशन वापरत आहे, त्यामुळे माझं लॉग इन ID तयार आहे. आता लॉग इनच्या विंडोवर परत आल्यानंतर सर्वप्रथम मोबाईल नंबरच्या रकान्यामध्ये मोबाईल नंबर आणि पासवर्ड या रकान्यामध्ये आत्ता आपण रजिस्ट्रेशन करताना जो पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड व्यवस्थित टाकायचा आहे आणि खालीच दिलेल्या सेंड OTP या बटनवर क्लिक करायचा आहे. सेंड OTP या बटनवर क्लिक केल्यानंतर आत्ता आपण जे रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबर दिला होता त्याच्यावर आपल्याला एक OTP आलेला दिसेल. तो OTP व्यवस्थित बघायचा आहे आणि OTPच्या रकान्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. मोबाईल नंबर, पासवर्ड आणि आलेला OTP व्यवस्थित टाकल्यानंतर खालीच लॉग इन नाव हे बटन आहे. या लॉग इन नाव या बटनवर क्लिक करा. सगळी माहिती बरोबर असेल तर लॉग इन सक्सेसफुल असा मेसेज आलेला दिसेल आणि आपलं लॉग इनसुद्धा होऊन जाईल. त्यानंतर पुन्हा एकदा आपलं या ॲपचं मेन पेज ओपन झालेलं दिसेल. इथे तिसरा ऑप्शन जो डाउनलोड ई इपिक दिसत आहे, पुन्हा एकदा या तिसऱ्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर इथे काही ऑप्शन येत आहेत. Yes I have EPIC number, म्हणजेच तीन ऑप्शन आहेत की पहिला जो ऑप्शन आहे yes I have EPIC number, म्हणजेच माझ्याकडे माझं voter ID क्रमांक आहे किंवा मतदान कार्डवर जो नंबर असतो तो आहे, त्याच्या थ्रू मी voter ID download करणार आहे. दुसरा ऑप्शन आहे yes I have form reference number, म्हणजेच वोटर IDसाठी तुम्ही ॲप्लिकेशन दिला असेल आणि त्या फॉर्मचा रेफरन्स नंबर वगैरे तुमच्याकडे असेल तर तो दुसरा ऑप्शन आहे. आणि तिसरा ऑप्शन आहे की सर्च बाय डिटेल, म्हणजेच तिसऱ्या ऑप्शन थ्रू तुम्ही काय करू शकता, स्वतःचं नाव, गाव, पत्ता, बर्थडेट या सगळ्या डिटेल्स भरून त्यानुसार voter ID download करू शकता. तर मी इथे पहिला ऑप्शन क्लिक करणार आहे की yes I have EPIC number, म्हणजे माझ्याकडे मतदान कार्ड नंबर आहे आणि त्या नंबरच्या माध्यमातून मी voter ID download करणार आहे. तर इथे आपण पहिल्या बटनवर क्लिक करूया. पहिल्या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्यासमोर ऑप्शन येतोय please enter your EPIC number. EPIC नंबरच्या रकान्यामध्ये म्हणजेच आपला इथं voter ID मतदान कार्डवर जे नंबर आहे, voter ID जो आहे तो नंबर म्हणजेच इपिक नंबर, तो नंबर आपल्याला इथे पहिल्या रकान्यात टाकायचा आहे. त्यानंतर खाली सिलेक्ट स्टेट या रकान्यावर क्लिक करा. स्टेटची संपूर्ण यादी आलेली दिसेल, त्यातून आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. इपिक नंबर आणि राज्य हे निवडून झाल्यानंतर खाली फेच डिटेल हे बटन दिसतं, ह्याच्यावर क्लिक करा. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला सगळी संपूर्ण माहिती आलेली दिसेल. ही माहिती आपलीच आहे का बघा. जर आपलं नाव, गाव सगळं व्यवस्थित असेल तर त्याच्यासमोर प्रोसीड नावाचं जे बटन आहे त्याच्यावर क्लिक करा. प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर थोडंसं प्रोसेस आपल्याला होताना दिसेल आणि प्रोसेस झाल्यानंतर आपण आता जो मोबाईल नंबर दिला होता किंवा रजिस्टर केलेला मोबाईल नंबर आहे त्याच्यावर OTP येईल आणि OTP टाकण्यासाठी आपल्याला इथे एक पॉपअपसुद्धा दिसत आहे. आलेला OTP व्यवस्थित OTPच्या रकान्यात टाका आणि त्याच्याच खाली दिलेला व्हेरीफाय अँड download EPIC हे जे बटन आहे ह्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
आणि त्या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं ऑनलाईन मतदान कार्ड आलेलं दिसेल. मतदान कार्डचं फ्रंट पेज, मतदान कार्डचं बॅक पेज आणि त्यानंतर मतदान करताना जी स्लिप लागते आपल्याला ती स्लिपसुद्धा इथे आलेली दिसेल. आणि त्याच्यासमोर एक QR कोडसुद्धा आहे, त्याला जरी तुम्ही क्लिक केलं तरी तुमचं ते डाउनलोड होऊन जाईल. आता हे आपल्यासमोर आलेलं मतदान कार्ड जे आहे ते डाउनलोड करण्यासाठी बघा इथे खाली शेअरसारखा एक ऑप्शन दिसतोय, मी ते हायलाईट करताय, त्याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर भरपूर सारे ऑप्शन येत आहेत की आपण हा मेलवर सेंड करू शकतो, व्हॉट्सअपवर सेंड करू शकतो किंवा सर्वात पहिला जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक केलं तर EPIC card आपलं डाउनलोड होईल आणि आपल्या मोबाईलच्या मेमरीमध्ये सेव्ह झालं. अशा पद्धतीने आपण ऑनलाईन मतदान कार्ड फक्त एका मिनिटामध्ये आपल्या मोबाईलवरून डाउनलोड करू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.